Hi friends, good morning, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मजेत असणार आहे. मी पण मस्त मजेत आहे. एकच मिनिटात थोडासा अंधार वाटतोय. आज आहे आषाढी एकादशी, तर तुम्हा सगळ्यांना आषाढी एकादशीच्या हार्दिक मनपूर्वक शुभेच्छा. तर आज म्हणजे उपवास आहे, उपवास असणारच आषाढी एकादशी म्हटल्यावर माझा आणि आईचा तर उपवास आहे. ह्यांनी गेले आता कामावर, म्हणजे संडे आहे पण तरी पण ह्यांना थोडं बहुत काम असतं. तर ह्यांचा दुपारचं काही शक्यता नाही जेवणाची, जेवण म्हणजे नाश्ता भरपूर करून गेले तर मग शक्यता कमी, संडेच्या दिवशी शक्यता कमीच असते ह्यांची जेवणाची. तर जेवण स्वयंपाक वगैरे तर काही करायचं नाही आहे. तर मी तुमच्यासोबत एक रेसिपी पण शेअर करेल, समजा उपवास फराळची एक रेसिपी शेअर करेल, ती तुम्हाला नक्कीच आवडणार आहे, मला माहिती आहे बरं का, म्हणजे असं वाटतं मला तुम्हाला नक्कीच आवडेल. तर ती तुम्हाला मी थोड्या वेळाने शेअर करते. पण आता काय ना, पण आता आम्हाला जायचं आहे विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिराला दर्शन घेण्यासाठी. तर पहिले आम्ही तिकडे जाऊन येऊ आणि नंतर मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर करेल. तर आता मी विचार करते की चेंज करू का नको करू, कारण की बघू, तसा विचार चालला आहे माझा चेंज करायचा. तर आज हेअर वॉश पण केलं आहे ना, थोडंसं केस आता मॅच झाले, तर थोडासा वेळ लागेल रेडी व्हायला, कारण की माझे केस जास्त आहेत ना आणि थोडंसं म्हणजे माझे केस जास्त मॅनेजेबल नाही आहे, तर मग थोडासा वेळ लागतो. जेव्हा पण मी हेअर वॉश करते ना थोडा वेळ लागतो मला. जर तुमचे पण फ्रीझी हेअर असेल ना तर तुम्ही मला रिलेट करणार की जास्त लांब केस वगैरे असले ना तर किती वेळ लागतो. हे म्हणजे केस जेव्हा पण आपण हेअर वॉश करतो तेव्हा भरपूर वेळ लागतो टँगल्स काढायला, म्हणजे गुंता काढायला. तर आता मी काय करते ना, मी पहिले रेडी होते आणि नंतर आम्ही म्हणजे आई आणि मी जाऊ मंदिराला. आणि आतापर्यंत मी तुम्हाला कधी विठ्ठल रुक्माईचं मंदिर ना दाखवलेलं ना, तर ते पण मी तुम्हाला दाखवेल आज. तर चला पहिले सगळ्यात आधी ना रेडी होते मी. तर काय ना, मी चेंज करायचं कॅन्सल केलं, तर आता मी असंच ह्या ड्रेसमध्ये जाणार आहे मंदिरला. आणि हे मला म्हणजे ह्या ड्रेसवर आहे ना हे जास्त ऑक्साईडची ज्वेलरी, म्हणजे ज्वेलरी नाही पण ही डिझाईन जास्त आवडली होती. पण हे सध्या निघलं आहे, हे आज नाही बऱ्याच दिवसापासून निघलं, तर ह्याचा मुहूर्त काही लावत नाही. तर बाहेर जायचं आहे ना, तर मी ह्याला आहे ना सुईदोऱ्यानं परत एकदा लावून घेते. काही नाही, फक्त ही नॉट आहे ना ही इथं अटॅच करायची आहे.
ही आहे माझी जुगाडू कैची, म्हणजे दोरा वगैरे कट करायचं असलं ना तर मी हे यूज करते. बघा 2 मिनिटाचं काम असतं पण त्याला किती टाइमपास, म्हणजे टाइमपास नाही पण किती आळस. म्हणजे 2च मिनिटाचं काम होतं पण मी त्याला किती दिवसापासून लावलंच नाही. तर आता बाहेर जायचे म्हणून लावलं. असं वाटतंय थोडंसं क्रॉस गेलंय पण ठीक आहे, तेवढं काय विशेष हायलाईट होत नाही. चला आता वरचे घरं लॉक करते आणि निघतो आम्ही आता मंदिराला जाण्यासाठी.
A few moments later.
मी काय केलं, मी आता कुलूप लावून खाली गेले आणि आई म्हणताय ड्रेस छान दिसत नाही हा, ड्रेस चेंज कर, दुसरा ड्रेस घाल म्हणताय. तर पण सगळे आता नवीन कपडे सगळे असे वरच्या बॅगमध्ये मी ठेवले, तर ते मला काढायचा आला कंटाळा, कारण की उपवास पण आहे, सकाळी पाणी पण आलेलं होतं. तर थोडंसं असं मी थकली आहे सध्या. म्हणलं आता वरची बॅग कधी काढू, कधी नवीन ड्रेस काढू, त्यामुळं मी कंटाळा केला चेंज करायचा. तर ठीक आहे, आता आई म्हणताय दुसरा ड्रेस घाल, तर ड्रेस नाही, आता मी काय करते, मी साडीच घालते, कारण की नवीन चांगले ड्रेस आहे ना सगळे आता वरच्या बॅगमध्ये, तर मी ती काढत नाही. आता बघू कोणती साडी घालायची. आता मी ही साडी काढली आहे घालायला. ॲक्च्युअलमध्ये मी सकाळी साडी घालणार होते, ही साडी काढून ठेवली, पण काही कारणास्तव, म्हणजे तुम्हाला दाखवते थांबा मी. ही जी लेस आहे ना तर ती काढायची होती, तर मी हे अर्धवट काढून ठेवलेलं होतं आणि हे माझ्या लक्षातच नाही, कारण खूप दिवस झाले मी हे अर्धवट काढून ठेवलेलं. तर म्हटलं ही कॅन्सल केले मी, परत म्हटलं आता कधी विचार करू कोणती घालायची. आणि मी स्पेशली म्हणजे असं काही साडी वगैरे घातली मी खूप जास्त कन्फ्यूज होते, त्यामुळं मी काय करते <laughs> त्याच्यामध्येच मला खूप जास्त वेळ जातो की कोणती साडी घालू वगैरे म्हणून. पटकन आहे ना झटपट 10 मिनटात, तसं तर सवय आहे मला, जास्त वेळ लागत नाही, तर 10 मिनटात मी रेडी होते. हे बघा मी रेडी झाली आता, आणि असं काहीतरी, पण ॲक्च्युअलमध्ये रिक्षा पण आली आहे, तुम्ही आता जास्त बकबक नाही करत आणि निघते. हे बघा आम्ही आलोय आता विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये. आई इथं रिक्षामध्ये, इथे मारुतीचं मंदिर आहे. सध्या आता पहिले इथं दर्शन घेतो.
तर आता जास्त गर्दी नसल्यामुळे ना दर्शन खूप छान झालं. तर आम्ही आता दीदीच्या घरी चाललो. बघा आणि किती छान सुंदर सजावट केली आहे मंदिरामध्ये. काय
ब्लॅक आहे, वरती लावू का खाली लावू?
कुठं बिलावा काय येते पण
बुक्का त्या ह्याचा देवाचा. तिथं हे मी असं असं व्हायला लागले त्या वाऱ्याने, एवढं वार आहे तिथं भयानक.
बघा बाहेर ना असं मंडप पण टाकलंय मंदिराला. छान आहे मंदिर, म्हणजे छान सजवलंय, सुंदर आहे. आणि दीदीचं घर आहे ना आता पुढच्याच गल्लीमध्ये.
मागच्या बाजूला बाजूला.
आणि दीदी बाहेरून आले ना आता, मग त्यामुळे दीदी गाडीवर आले. तर आता आई चालली आहे पुढं, मी पण जाते. इकडच्या गल्लीत आहे.
ते असं जर
ह्या एरियामध्ये भरपूर झाड आहेत. आपल्या एरियामध्ये असे झाड बघायलाच मिळत नाही, जागाच नाही ना तेवढी.
जागाच नाही झाडं लावायला.
दीदीच्या म्हणजे दीदी राहते तिकडे आहे ना भरपूर झाड आहे.
केळी, छोटी वाली केळी.
आम्ही आलोय आता दीदीच्या घरी. आता हे नॉर्मल लाल तिखट असेल ना,
हा केळी 125 रुपयाला किलो.
पण किती छोटू छोटू केळी आहे.
तिथं दिलीच की आणून आम्हाला भजीला, आम्ही खाल्लं नाही अजून ते.
का नाही खाल्ले? खायचं ना.
हा.
दुसऱ्या पण होत्या ग, ती खाल्ली.
मी आणलेले काल सविता आणटी मम्मी आणले होते.
आधी ना आधी
अण्णा पुण्याला गेलेत मग घरात कोण नाही, तुमच्या अण्णा आल्यावर येते.
लंगडा आंबा,
आंब्याचं नाव लंगडा आंबा.
आणि त्याला लंगडा काबर केलंय?
मग मला का माहिती, वरचं ग्रीन ग्रीन आहे, लय गोड असते म्हणा अमित म्हणला. आता पहिल्यांदा खायला लागले मी तर.
तर हे बघा फ्रेंड्स, दीदी जो कट करताय तो आहे लंगडा आंबा. त्याचे रिझन मला सांगा जर तुम्हाला माहित असेल तर. पण असं बघितल्यावर वाटलं मला कैरीच येते. घरात आहे ना, तुम्ही काल आणून दिलोय वाटतं, तर मला वाटलं कैरीच येते.
हा हाय तर पिवळा बाई आतून.
बघू कसा निघतो ते.
हा बरं झालं तिकडं आलो नाही. ए हे छान आहे का?
तू सिद्धेश्वर मंदिरात जा म्हणून सांगितले.
तिखट लागलं मसाला. ह्या नॉर्मल चिप्सपेक्षा आहे ना जे तिखट आहेत ना ते छान लागतात.
ते छान आहे.
हरभऱ्याची भाजी दिलीस.
किती तुळशी आहे बघा इथं, तुळस.
बाबा बाबा, तुळशी तुळशी आहे ते. अजून एखादं रोप आहे का?
ते चिवडा नको ना, देऊन टाकू ना मम्मीला.
आम्हाला अमित भैया सोडणार आहे आता घरी. तुम्ही बी येताय का सोडायला?
नाही ग, मी नाही येणार.
चलो घर पे.
मी बघू, संध्याकाळी आले तर येते.
ओके. कधी आणलं होतं?
एकदा हॉटेलमध्ये जेवायला गेले होते, तिथं त्यांच्या बागेत होते, तिथलं तोडून आणलं. हा मग मी नाही निघणार तुला.
अमित भैया अजून पुशिंग पुशिंग काम चालू आहे त्यांचं. अमित भैया गाडी खूप पुसतात बाबा.
ते फुले तिथे मला माहितच नाही.
रिक्षा 2-3 टाइम पुसतात अमित भैया.
राहू दे की मग, काय लागलं, काय फरक पडतो?
अभी गाड़ी साफ कर रहा था तभी
काय तुटलं?
ते झाड तुटलं हवेने.
कुठलं? आपोआपच
अपने आप ही गिर गया.
लूज झालं असेल ना.
कुठे पडले? त्याची फांटी अशी कवळी असेल,
हरा है पूरा वो, हरा है वो.
हा अरे नाही, कुठून तर
फांटी कवळी असेल त्याची.
लूज मतलब बीच में से फटा है.
लव असं फाटलंय.
हे पडलेलं.
हाँ.
अरे देवा.
<laughs> अभी फटा, गाड़ी साफ कर रहा था मैं तभी मेरे को.
चला
ये मग संध्याकाळी फराळ.
चल, इकडूनच जाशील असं.
तर दीदीच्या घरून आलो आणि आराम वगैरे केला, थोडंसं एडिटिंग वगैरे केले. तर आता फ्रेशन अप झाली मी, चहा वगैरे करते आणि नंतर तुमच्याशी शेअर करते एक रेसिपी, जे मी तुम्हाला सकाळी म्हटलं होते की उपवासाची एक रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मस्त आता डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगेल. तर मग आता खाली जाते आणि बनवते चहा. आता आज मी पण चहा पिणार, मी सकाळी पण चहा पिलाय आज आणि आता पण चहा पिणार आहे, कारण की आज उपवास आहे. तसं जर केळी पण म्हटलं तर फराळच म्हणणार, पण असं म्हणजे साबुदाणा खिचडी वगैरे काही केलं नव्हतं. तर मग आता बनवते मी, सगळ्यात आधी चहा बनवते. तसं घर झाडायचं वगैरे सगळी कामं झाली माझी आवरायची, फक्त आता फराळच बनवायचं आहे. एकीकडे चहा ठेवला आणि दुसरीकडे बटाटे लावले, म्हणजे बटाटे शिजायला ठेवले, कारण की नंतर मग ते नॉर्मल टेम्परेचरवर आल्यानंतर मिक्स करायला बरं पडेल ना, त्यामुळं. आणि आता चहा पिऊन झालं आहे तर शेंगा आता मी शेंगदाणे भाजून घेते, एकदम छान असे खरपूस भाजून घ्यायचे आणि ते पण मीडियम गॅसवर. ते म्हणजे फास्ट केलं ना तर ते क्रिस्पी असे एकदम छान खरपूस भाजले जात नाही, त्यामुळे थोडा 5-10 मिनटं एक्स्ट्रा लागते, पण छान खरपूस असे भाजून घ्यायचे शेंगदाणे. ते झाल्यानंतर मी त्यातच आहे ना थोडासा एक वाटी साबुदाणा गरम करते, थोडासा गरम करणार आहे कारण तो मिक्सरमध्ये छान वाटला गेला पाहिजे त्यासाठी. आणि इथं बाकीची तयारी पण सुरू आहे. भगर पण मी तर साईडला काढून ठेवलेली. तर ह्याचं मेजरमेंट सांगते मी तुम्हाला की जेवढी भगर आहे ना त्याचा 1/4 भाग म्हणजे अर्ध्यातून पण अर्धासा साबुदाणा घ्यायचा आहे. आणि इथे छान असं म्हणजे पेस्ट पण नाही होणार तेवढी घरच्या घरी, पण आहे ना छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. त्यासाठीच मी ना शाबू गरम केला, कारण की ते गरम केल्यानंतर आहे ना व्यवस्थित मिक्सरला वाटला जातो त्यासाठी.
आणि इथं मी मिरची पण अशी ग्राइंड करून घेतलेली. बाकी सगळं मी साहित्य तुम्हाला सांगते आता ह्याच्यात काय काय टाकायचं आहे. तर ते पीठ चांगलं आहे ना वाटून झाल्यानंतर त्यात आबडधोबड असं थोडंसं जाडसर आहे ना शेंगदाण्याचं कूट टाकायचं. 3 चमचे दही टाकलं आहे आणि बटाटा किसून टाकायचा. उकडलेला जो बटाटा होता ना तो किसून टाकायचा, व्यवस्थित छान मिक्स होईल त्यासाठी. आणि जी मिक्सरला मिरची वाटलेली ना, मिरचीच वाटली, ह्याच्यात दुसरं काहीच नाही आहे कारण की उपवास आहे. बाकी कुणाला जर जिरे वगैरे चालत असले ना तर ते टाकलं तरी छान. आणि हे आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. खूपच जास्त असं पाणी पटकन टाकायचं नाही, कारण की ह्यात आहे ना आपण दही पण टाकले आणि बटाटा पण टाकले, त्यामध्ये ऑलरेडी मॉइश्चर असतं, त्यामुळे लागेल तसं पाणी टाकून आहे ना पराठे बनवताना कसं आपण पीठ तयार करतो तसं त्याचं तयार करून ठेवायचं आहे आपल्याला. आता ते झालेले आहे आणि खिचडी पण बनवून झालेली. तसं दिदीनं आणलेली ती मी शाबू भिजवला नव्हता, तर दीदीच्या घरी दुपारी आम्ही गेलो ना तिथंच फराळ केलं, जे म्हणजे चिप्स आणि केळी वगैरे खाल्लं, त्यातच आम्ही फुल झालो आणि आम्ही दुसरं काही बनवलं नाही. मग ती खिचडी तशीच होती, म्हणजे शाबू भिजवलेला तसाच होता, त्यामुळे दीदी इकडे घेऊन आल्या, मग त्याचीच खिचडी बनवली एकीकडे आणि दुसरीकडे लगेच मग अशी वडे तळायला घेतले. आणि वडी तयार करताना आहे ना मी सध्या तर तेलाचं पॅकेट घेतलेलं आहे बघा, तेलाच्या पॅकेटच्या आतली बाजू आहे ना त्यात मी बनवते आहे. तुम्ही असं म्हणजे कॅरीबॅग मेन कापडाची पन्नी जी असते ना आपण पापड वगैरे सुकवतो तर ती असली तरीही चालतं, म्हणजे त्यावर केलं ना तर आपल्याला खूप सोपं पडतं ते बनवण्यासाठी पण आणि उचलून त्यामध्ये तेलामध्ये टाकण्यासाठी पण थोडं सोपं पडतं. त्यासाठी साबुदाण्याचे वडे ना आपण तर नेहमीच करत असतो आणि मला म्हणजे आवडत नाही बिलकुल पण असं नाही आहे, पण तेवढं आवडत नाही मला, ह्यांना आवडते तसं मी आधीमध्ये करून देत असते ह्यांना. तर पण आज नव्हती इच्छा माझी, त्यामुळे आज मी bhagariche vade बनवले. आणि हे बघा आता रेडी झालेलं आहे आमचं फराळ, साबुदाणा खिचडी, bhagariche vade आणि दही. तर चला आता आम्ही तिघी पण आहे ना फराळ करून घेऊया. सगळ्यात आधी देते मी आईला.
सांगा बरं आई, कसं झालंय पहिले खाऊन?
छान झाले.
चांगलं झालंय? भूक लागली आम्हाला पण.
थोडी लागली, थोडी.
चिप्स संपले, पोटामधले संपले हो.
चिप्स संपले. अच्छा.
आता दीदी काय म्हणते बघू आपण कसं झालंय काय माहित. ऑनेस्ट रिव्ह्यू द्या. <laughs>
छान झाले.
छान झाले. शेकले का आतमधलं? ठीक आहे,
प्रॉपर टेस्ट आला ह्याचा.
ओके.
फराळ वगैरे केलं आणि आता सगळी कामं वगैरे आवरून मी निवांत झाली. आणि त्याच्यानंतर म्हणजे ते काम झाल्यानंतर मी अजून एक काम केलं होतं. तर काय झालं ना, हे बघा मी हँडवॉश करून आली नाही आहे, तर हे ब्लॅक आहे ना, म्हणजे मोटर थोडीशी खराब झाली आहे. येतं आहे पाणी मोटरला, पण ते पहिलं असं म्हणजे प्रेशर जास्त असायचं ना पाण्याला, तर तसं नाही आहे.
बारीक झाले पाणी खूप, त्यामुळे ना मोटर एकतर चेंज करावी लागेल. बघू पहिले उद्या नीट होत असेल तर नीट करून आणू, नाही तर मग नवीन मोटर घ्यावी लागेल. तर ती सध्या मी सगळं आहे ना ते जॉईन केले, सगळं काढून घेतलं दीदीने आणि मी. आता पहिले व्लॉग एंड करते, नंतर मग चेंज करून फ्रेशन अप होईल. तर चला फ्रेंड्स, आजचा व्लॉग इथंच एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye, take care friends.